कोण होईल ठाण्याचे ठाणेदार? मुंबई व कोकण यांच्या परसात फुललेली बाग म्हणजे ठाणे पालघर होय. ठाकरेंना ठाण्याने सर्व काही दिले, तसेच ठाण्यातूनच सर्वात मोठी बंडाळी माजली. ठाण्यात 4 लोकसभा मतदारसंघ व 24 विधानसभा मतदारसंघ येतात. लोकसभेला ठाकरेंना ठाण्यात धक्का बसला असला तरी त्यांच्या उमेदवारांना 5 लाखांपेक्षा जास्त मतदान झाले आहे. राजन विचारे, वैशाली दरेकर व भारती कांबडी यांनी प्रचाराचा असा धडाका लावला होता की निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन व बेकायदेशीर सरकार यांनाही ओव्हरटाईमवर कामाला लावले. आता विधानसभेला यांना ओव्हरटाईम करण्याची गरज भासणार नाही. या गोंधळामुळेच बेकायदेशीर सरकार व निवडणूक आयोग महाराष्ट्रात तरी कोणतीही निवडणूक घेण्यास घाबरत आहे. मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूक सुद्धा 2 वेळेस पुढे ढकलण्याचे काम त्यांना करावे लागले. निवडणूक घेण्याचे धाडस होत नव्हते. तेथे मुंबई हायकोर्टाने पेकटात टाकली. निकाल काहीही लागो, पण लोकशाही तत्वानुसार वेळेवरच निवडणुका या व्हायला हव्यात. आता तर कमालच झाली. भ्रष्टाचारी व सरन्यायाधीशांची मिलीभगत मुंबईच्या खारट दमट हवेत किनाऱ्यावर पाहण्यास मिळाली. यावरून न्याययंत्रणाही भ्रष्टाचाराच्या गंगेत गटांगळ्या खात आहे असे दिसून आले. ठाणेच आता भ्रष्टाचारांना त्यांच्या अवकातीवर आणताना दिसेल. ठाण्यामध्ये काँग्रेसचे एवढे प्राबल्य नाही. ठाकरेंकडेही मोठे नेते मोजकेच आहेत. राष्ट्रवादीचे खासदार जरूर आहेत, पण फार मोठी ताकद नाही. अशावेळी नव्या दमाचे आमदार विधानसभेत जातील. राजन विचारे, वैशाली दरेकर, भारती कांबळी, सुभाष भोईर, दिघे, वैती हे ठाकरेंचे शिलेदार मैदानात असतील, तर कलानी, आव्हाड, नाईक हे शरद पवार गटाकडून उमेदवार असतील. काँग्रेसकडून नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल. आपण महाराष्ट्रात पाहिजे ते घडवू शकतो या भ्रमात न्यायालय, निवडणूक आयोग, विधानसभा सभापती, शासन, प्रशासन, राज्यपाल, ईडी, सीबीआय या सगळ्यांना कामाला लावूनही महाराष्ट्राने लोकसभेला त्यांना टकमक टोकावरून सोडले. विधानसभेला ठाण्यातून सोक्षमोक्ष लागणारच आहे. 24 पैकी 12 जागांवर ठाकरेंचे शिलेदार लढतील. 7 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस तर 5 जागांवर काँग्रेसला लढताना पाहावे लागेल. ठाकरेंना मुंबई, ठाणे, कोकणात व मराठवाड्यात झुकते माप मिळेल. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात राष्ट्रवादीला तर विदर्भ उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा भाऊ म्हणून पाहावे लागेल. असे जागांचे वाटप सुलभ होऊन प्रचारात रंगत जर आली तर ठाण्यात सुद्धा 24-0ने महाविकास आघाडी जिंकताना दिसेल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.